नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सुवर्णा. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे बासुंदी. मिल्क पावडर आणि मावा न वापरता बनवा एक लिटर दुधाची घट्टसर अशी बासुंदी. हे बघा, अशा पद्धतीने एकदम घट्ट आणि चवीला पण एकदम टेस्टी अशी बासुंदी. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे काही टाकलं नाही. हे बघा, अशा पद्धतीने घट्ट अशी बासुंदी बनवली आहे. चला तर मग आपण बनवूया. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मस्त अशी. चला तर मग आपण बनवूया. मी इथं एक लिटर दूध घेतलं आहे गोकुळचं, फुल क्रीमवाला आहे. हे बघा, उकळी आल्यानंतर एका चम्मचनं त्याला सारखं हलवत राहायचं. बघा अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने सारखं हलवत राहायचं. बुडाला चिटकतं, नाही हलवलं तर बुडाला चिटकलं जातं आणि आपण हलवल्यानंतर ते चिटकलेलं वरती येतं आणि परत बासुंदी पांढरी शुभ्र नाही होणार आणि करप पण लागणार चवीला, त्यामुळे सारखं हलवत राहायचं. हे बघा, अशा पद्धतीने घट्ट झालेली आहे. साधारण पाऊण तास लागतो, वेळ लागतो, पण चवीला एकदम टेस्टी होते. घट्ट झाल्यानंतर मी वेलची पूड टाकली आहे आणि आपल्या चवीनुसार साखर टाकायची, तुम्हाला जशी गोड पाहिजे तशी. बघा, अशा पद्धतीने मी झाली आहे, तयार आहे. आता मी गॅस बंद करून ठेवते. थंड झाल्यानंतर यापेक्षाही घट्ट होते. हे बघा, तयार आहे. बघा, घट्ट झाली आहे. थंड झाल्यानंतर तयार आहे मस्त अशी बासुंदी. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.